पेण नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भूषण कडू विजयी. पेण नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार ब मधून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भूषण कडू भरघोस मतांनी विजयी झाले आहेत. त्यांच्या यशाबद्दल आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. निवडणुकीत महायुतीत फूट पडल्याने शिवसेना शिंदे गटाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार धनुष्य चिन्हावर एकूण पाच उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची ठरली असून प्रभाग क्रमांक चार ब मधील युवा नेते भूषण कडू यांनी सातत्याने जनतेचे प्रश्न मांडल्यामुळे मतदारांनी त्यांना भरघोस मताधिक्य दिले असून त्यांचा दणदणीत विजय झाला. किरण बांधनकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.